thank <laughs> you आज बापशी थालना धनगर समाजाच्या वतीनं शिवाजीचा उय रास्तारोप आंदोलन करण्यात आले गेले पंधरा दिवस झालं आमचे धनगर बांधव पंढरपूर येथे उपोषण करतात दीपक कोराडे व त्यांची सहकारी त्यांची प्रति दिवसावत आणि आज संपूर्ण सकल धनगर समाजानं अंतरित करावा आणि त्यांच्या त्यांच्या आरक्षणाच्या मागणीला पाठिंबा द्यावा याकरिता आज सर्व महाराष्ट्रातील समाज बांधवांनी महाराष्ट्राला रस्ता रस्त केला त्यांचाच एक भाग म्हणून आम्ही तालुक्याच्या वतीनं तालुक्याच्या वतीनं आणि वैराग भाग प्रातिनिधिक म्हणून वैरा येते या रस्त्यावर खूप केलाय आमची एवढीच मागणी डि आणि रचा तो कोळ आत्तापर्यंत आहे राज्य सरकारने त्याच वेळेस

दा दा ते रद्द करण्याची मत आमची मागणी ते तामिळनाडूचं जर आरक्षण रद्द झालं तर ते आमच्या एस टी आरक्षणाचा लढा पुढं जायला मदत होती तसं मला मंत्रिमंडळ मागणी समाजाच्या कोर मध्ये झालेला एक संदेश आमच्यापर्यंत पोहोचतो आहे आणि आता आमची एवढीच मागणी आहे की ह्या सर्व गोष्टीचा सरकारनी गांभीर्यानं विचार करून एसटी आरक्षणाचा जो जी आर काढण्याचा त्यांनी समाजाला शब्द दिला आहे त्याची तातडीनं जी आर काढून आपण रजनी करावी एवढीच एक आग्रही मागणी आमची समाजाच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे आणि जर यातून या समाज बांधवांचा जीवित झाला काही धोका झाला काही विपरीत किंवा गठीत घडलं तर त्याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील हे समाजाच्या वतीनं आम्ही आपल्यासमोर मांडतो जय धाव जयशिवराय आज पंढरपूरला आपल्या धनगर समाजातील काही बांधव अमर कंपन्यांनी पडले आहेत त्यांना पाठिंबा म्हणून आणि लवकरात लवकर एसटी आरक्षणाची धनगर समाजाला एसटी आरक्षणामध्ये लवकरात लवकर सरकारने अंमलबजावणी करावी आणि नवकरात लवकर टी आर काढावा यासाठी आम्ही सकल मराठा समाजबारशी मनोज समर्थ मनोज रंगपटी समर्थक सोलापूर जिल्हा अखंड सकल मराठा समाज महाराष्ट्र आम्ही धनगर समाजाला उघडपणे एक पट बस येतो बोल एक एक मिनिट एक मिनिट पोषणाला वाचलेले आहेत आणि आम्हाला जसं प्रपंच आहे लेखरवळ आहेत त्यांना तशी लेकर आहेत आणि ते समाज आमच्या समाजासाठी आणि आमच्या समाज बंधूसाठी पोषणाला वाचलेले आहेत तर आत्ता जेवढे जे आमचे मल्हार बंधू होते त्यांच्यापेक्षा तिथं जाऊन त्यांना पाठिंबा दे मल्हार बंधूंचा कर्तव्य आहे त्याच्यामुळे मल्हार बंधूंनी तिथं जाऊन पावल्या हरणावळ आणि तिथं पारण्या इतरच्या असे साधन बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देऊन लवकरात लवकर एस राज्य सरकारकडून जसं आपल्याला एस टी एस टीचं आरक्षण मिळेल ह्याची प्रत्येक मतदार मंजुरी गोवा समाज समाज सगळ्या समाजाने जाऊन पाठिंबा देऊन सगळ्यांनी त्यांना ही तुरस्त देऊन गोवा एस टी आरक्षण पुरवून घेण्याचा प्रयत्न करावा ही मावाडी पंधर समाज आरक्षण प्रयत्न केलेली आहे